मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप्पा म्हणतात, Arundhati तो चेक देवासमोर ठेव. यश म्हणतो, आप्पा फक्त एकदा तर चेक उघडून पहा ना. आप्पा विचारतात, कशाला बाळा? यश म्हणतो, फक्त एकदाच. anirudhaa आणि संजना लगेच टवकारून पाहू लागतात की किती रुपयांचा नक्की हा चेक आहे. आता त्यांना वाटतं की असेल 50-50 हजाराचा चेक, मुळे ते दोघे जरा रिलॅक्स असतात. मग आता आप्पा तो चेक पाहतात आणि हसतात. त्यांना तर आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो. यश विचारतो, पाहिलं ना आप्पा, अहो 15 लाखांचा चेक मिळालाय आईला आणि त्या पिक्चरमधली सगळी गाणी आईच गाणार आहे आणि हा तर फक्त ॲडव्हान्स आहे. असं म्हटल्याबरोबरच इकडे संजना आणि अनिरुद्धचा जळफळाट होतो. आता ते दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. आता ईशा, आरोही त्याचबरोबर सर्वजण खूप खुश होतात आणि आप्पा म्हणतात, Arundhati अशीच प्रगती करत राहा बाळा. पुढे ईशा म्हणते, आई I am proud of you असं म्हणून ती तिचं कौतुक करते. त्यानंतर आता यश म्हणतो, बाबा तुम्हाला तो दिवस आठवतोय का, म्हणजे जेव्हा आई शाळेमध्ये नोकरी करत होती तिला पहिल्यांदाच एक चेक मिळाला होता आणि त्याच दिवशी तुम्हाला इन्क्रीमेंटसुद्धा मिळाली होती. तेव्हा अनिरुद्धला आता ते क्षण आठवतात की माझ्या पगारामध्ये 2 लाखांची भर पडली होती, मला 2 लाखांनी इन्क्रीमेंट वाढलं होतं आणि Arundhati च्या त्या 5 हजाराच्या चेककडे सर्वांनी दुर्लक्ष केलं होतं. घरातील सर्वजण फक्त अनिरुद्धचंच त्याचंच अभिनंदन करत असतात. बिचारी Arundhati मात्र नेहमी मागेच असते. तिच्या चेककडे सर्वजण दुर्लक्ष करतात, फक्त यशनेच आता आईचं कौतुक केलेलं असतं. आणि हे सगळं काही आता Arundhati ला देखील आठवत असतं. आता ते आठवून Arundhati च्या डोळ्यात मात्र पाणी येतं. त्यावेळी यश म्हणतो, आईच्या प्रगतीचा ग्राफ तो दिवस तुम्ही आठवा आणि आत्ताचाही आठवा, कारण आईच्या प्रगतीचा ग्राफ हा कायमच वाढत गेला आहे आणि तुमचा ग्राफ ना तेव्हापासून असा खाली येत चाललाय. त्यावेळी आता अनिरुद्धला प्रचंड राग येतो. तेव्हा आता तो हसतो आणि म्हणतो, काय रे यश, म्हणजे हे सगळं मला खिजवण्यासाठी करतायत का तुम्ही? त्यापुढे आता anirudhaa विचारतो, काय गं Arundhati, तू किती महान आहे आणि मी किती लहान आहे हे सतत तुला दाखवून द्यायचंच असतं का? तेव्हा आता यश म्हणतो, अजिबात नाही बाबा, मला पण आज हेच दाखवून द्यायचं होतं की एक आई कमजोर नसते, ती काहीही करू शकते आणि तुम्ही माझ्या आईला कमजोर समजण्याची खूप मोठी चूक केलीत. पण तीच आई एक घराचा उंबरा ओलांडून बाहेर जाते, काम करते, तेव्हा ती काय काय करू शकते हे तुमच्यासमोर आता उदाहरण आहेच मोठं. असो, पण काही हरकत नाही, तुम्ही इतक्या वर्षात आईला ओळखू शकला नाही म्हटल्यावर आता तरी काय ओळखणार, कारण तुम्ही म्हणजे आशुतोष नाही आहात ना.
त्यावेळी संजनासुद्धा हसते आणि म्हणते, आशुतोष हिच्या आयुष्यात होता तरीही ही त्याला सांभाळू शकली का नाही? उलट आशुतोष हिच्यामुळे असं म्हटल्याबरोबर ती पुढे काहीतरी वाईट साईड बोलणार असते. यश आता रागातच म्हणतो, तू जरा तोंड सांभाळून बोलतेस का? असं म्हणून तो आता तिची बोलतीच बंद करतो. मग दोघेही रागात एकमेकांकडे पाहतात. पुढे आप्पा तो विषय टाळतात आणि म्हणतात, चला हा चेक आता देवासमोर ठेवतो. त्यानंतर आप्पा आणि घरातील सर्वजण मिळून आता तो चेक देवासमोर ठेवतात आणि अगोदर देवाचा आशीर्वाद घेतात. काही वेळानंतर रात्री आता anirudhaa हा बाहेर फिरत असतो, पण त्याच्या मनातून आता Arundhati चे विचार जातच नसतात. कशा प्रकारे तिचा सक्सेस ग्रोथ वाढत जातोय हे त्याला आता सारखं सारखं आठवत असतं आणि कशा प्रकारे Arundhati ची प्रगती होती, वार्षिक कमाई जेवढी होती तेवढं तिला एका प्रोजेक्टमध्येच ॲडव्हान्स म्हणून पैसे मिळत आहेत हे anirudhaला आता पचतच नसतं आणि त्याचा पूर्णपणे जळफळाट होत असतो की माझी पहिली बायको ही माझ्यापुढे गेली, हे त्याला अजिबात पचलेलं नसतं आणि म्हणूनच त्याला सगळं काही Arundhati चं ते बोलणं आठवत असतं. ज्या प्रकारे Arundhati ने त्याचा अपमान केला आहे आणि कशा प्रकारे कोर्टात खेचून ती जिंकली आहे, नेहमी मला तिने तोंडावर पाडलं आहे आणि आयुष्यात फक्त ती मला सोडून गेल्यापासून फक्त जिंकत आली आहे आणि मला हरवत आली आहे, हे सगळं काही त्याला आठवतं. कशा प्रकारे अभि आणि ईशाला या प्लॅनमध्ये सहभागी करून घेतलं होतं, Arundhati विरोधात उभं राहायचं आणि आता मुलंसुद्धा माझ्या विरोधात गेली आहे हे आठवून त्याच्या आता डोळ्यात पाणी येत. आता तेथे संजना येते आणि anirudhaला विचारते, काय रे anirudhaa, अजूनही तुझ्या मनात त्या Arundhati बद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे का? अरे ती मुलांना भडकवते, तुझ्यासमोर पैशांचा चेक आप्पांना देते, तरीही आता तुला अजूनही असं वाटतं का Arundhati खूप चांगली आहे म्हणून? अरे जस्ट इमॅजिन anirudhaa, जर उद्या भरपूर तिला पैसे मिळाले, ती आपल्याला डोअरमॅट म्हणून समजेन. त्यावेळी आता anirudhaa म्हणतो, ती पुढे जाता कामा नये. मग आता संजना म्हणते, कसं आहे ना anirudhaa, खरंच अरे जर तिला फेम मिळालं तर पुन्हा पत्रकार घरी येतील, तिचा इंटरव्ह्यू वगैरे घेतील आणि कसं आहे ना, जर तिचा इंटरव्ह्यू वगैरे घेतला तर तिचा पास्ट पुन्हा उकरून काढण्यात येईल आणि एकदा पास्ट का तिचा उकरून काढला ना मग काही खरं नाही. कारण तुला माहीत नसेल anirudhaa, आपण किती त्रास दिलाय ना तिला, ते सगळं काही पुन्हा बाहेर निघेल, मग पुन्हा आपल्याला सगळे टॉलरेट करतील. काय करायचं बरं? आणि आपल्याकडे बघण्याचा सर्वांचा दृष्टिकोन कायमचा बदलेल anirudhaa. तेव्हा तो म्हणतो, याची खात्री मला आहे संजना, तिने माझ्या आयुष्याची पूर्णपणे वाट लावून ठेवली आहे, पण आता ना मला ती माझ्या डोळ्यासमोर सुद्धा नको आहे आणि कधी कधी तर मला असं वाटतं ना तिचं अस्तित्वच पुसून टाकावं, ती आपल्या आयुष्यातनं निघून गेली ना तर आपलं छान होईल.
सारखी सारखी ती माझ्यामध्ये, आई आप्पांच्यामध्ये, माझ्या मुलांमध्ये आडवी येते. ती माझ्या आयुष्यात नसून सुद्धा सारखी मध्ये मध्ये येते. मी फिरून फिरून येऊन तिच्यावर थांबतोय आणि तेच मला नकोय. मला तिचं अस्तित्व सहन होत नाहीये, मला ते तिचं अस्तित्व पुसून टाकायचंय, असं रागातच anirudhaa म्हणतो. आणि कधी कधी मला तर असं वाटतं तिला जाऊन असं म्हणून तिथे जो पिलर असतो त्या पिलरलाच तो जोराजोरात असा मारतो. मग आता संजना म्हणते, anirudhaa अरे जरा थांब. तेव्हा आता ती विचारते, अरे काय करतोस anirudhaa तू हे स्वतःला हर्ट करून असं काय होणार आहे? अरे त्रास तर तुलाच होणार आहे आणि हेच त्या Arundhati ला हवंय, तुला एवढं कळत नाही का? अरे आता अजिबात आपण सहन करायचं नाही, आता हाच त्रास ना तिला झाला पाहिजे. आता सगळं काही बस कर, अगोदर आपण दोघेही तिचा कायमचा बंदोबस्त आता करूयात. दुसऱ्या दिवशी आरोहीने सर्वांना आता हॉलमध्ये बोलवून घेतलेलं असतं. तेव्हा आरोहीला आता सर्वजण विचारू लागतात काय झालं. मग आता ती म्हणते जरा थांबा मी सांगते सगळ्यांना. तेव्हा तुला काही त्रास तर होत नाही आहे ना असं सर्वजण पुन्हा एकदा तिला विचारतात. ती म्हणते नाही, मला काहीही त्रास होत नाही आहे. सर्वांना प्रश्न पडतो हिच्या मनात नक्की काय चाललंय. यशकडे सर्वजण पाहतात. तो म्हणतो मलाही काही कळत नाहीये, नक्की हिचं काय चाललंय. आप्पासुद्धा विचारतात की आरोहीने असं तडकाफडकी का बोलवून घेतलं असेल रे यश? तेव्हा यश म्हणतो आप्पा मलाही माहीत नाही, मी तिला विचारलं पण मी सगळ्यांना एकत्र सांगते असं ती काहीसं म्हणाली. तेव्हा कांचन काळजीने विचारते की काय गं Arundhati, तुला काही बोलली का आरोही? तर संजना आता हसू लागते आणि म्हणते ही सुद्धा काही बोलत नाही, तुम्हालाही काही माहीत नाही, कमाल आहे बाबा. इथे आता ड्रॅमॅटिक इव्हेंट होणार आहे वाटतं, वेगळ्या काही इव्हेंटची ते गरजच नाही आणि कुठे बाहेर मनोरंजनासाठी जाण्याची तर गरजच नाही, इथे ना सतत काहीतरी घडत असतं रे anirudhaa, असं म्हणून ती पुन्हा हसते. तेव्हा anirudhaa म्हणतो की अगं संजना जरा थांब, तिला बोलू दे जरा काहीतरी. पुढे कांचन विचारते बोल ना आरोही, काय बोलायचंय? तेव्हा आरोही म्हणते मी अगदी व्यवस्थित आहे, ठणठणीत आहे, फक्त मला तुमच्या सगळ्यांशी काहीतरी बोलायचंय. तेव्हा यश म्हणतो आरोही अगं एवढं काय, तू मला तर काहीच सांगितलं नाही. तेव्हा आता ती म्हणते की मला माहिती आहे गेल्या काही दिवसांमध्ये सर्वांना माझ्यामुळे खूप त्रास होतोय, मी खूप बिथरल्यासारखी वागतीये. तेव्हा Arundhati म्हणते अगं त्रास कसला, उलट तुला बरं वाटतंय ना, हीच आम्हा सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. तेव्हा आरोही म्हणते हो आई, ते मला हळूहळू रिअलाईज होतंय की जे झालं ना तो खरं तर एक ॲक्सिडेंट होता आणि त्यामध्ये खरंच कुणाचाही दोष नव्हता. तेव्हा अनघा आता आरोहीकडे पाहू लागते. सर्वांना आरोहीबद्दल आता जरा वाईट वाटतं, कारण आता तिने स्वतःहून कबूल केलेलं असतं की जे काही झालं तो फक्त एक ॲक्सिडेंट होता, अनघाने काहीच केलेला नाही आहे. पुढे आता ती म्हणते की पण या गोष्टी आठवल्यानंतर मला जरा त्रास होतो आई, कारण या ॲक्सिडेंटमध्ये ना मी माझं स्वतःचं बाळ गमावलंय. तेव्हा अनघा आता रडतच म्हणते मला माफ कर, अगं मी मुद्दाम नाही केलं हे, अगं खरंच नाही केलं मी हे मुद्दाम, असं ती अगदी तळमळीने सांगत असते. त्यावेळी आता आरोही म्हणते, मला माहीत आहे अनघा, पण मला या सगळ्यातून बाहेर पडायला खूप वेळ लागतोय, कारण मी आणि यशने आमच्या बाळासाठी खूप स्वप्न रंगवली होती आणि माझं बाळ माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं होतं, कारण माझं रक्ताचं कोणीतरीच पहिल्यांदा या जगात येणारं होतं. पण आता तसं काहीच होणार नाहीये. मी माझं बाळ गमावलंय आणि हळूहळू मी हे ॲक्सेप्ट करून त्यातून बाहेर पडण्याचा पूर्णपणे प्रयत्न देखील करणार आहे. पण तुम्ही सर्वजण माझ्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभे आहात म्हणून मला काही वाटत नाही आणि त्यामुळेच सर्वांना अगदी thank you म्हणायचंय. त्यावेळी आप्पा म्हणतात, आरोही अगं आपण एक कुटुंब आहोत, आपणच जर सर्वजण एकमेकांच्या पाठीमागे उभं नाही राहणार मग कोण राहणार? त्यानंतर ती घरातील सर्वांचे अगोदर आभार मानते आणि मग नंतर म्हणते की खरंच मनापासून आभार. त्यावेळी आता अभिदादा तू स्पेशली मला डॉक्टरांकडे लगेच घेऊन तू धावपळसुद्धा खूप केली आहे. आता संजना विचारते, एक मिनिट, thanks गिविंगचा कार्यक्रम आहे का? आणि तसं असेल ना तर I am seriously not interest, चालू द्या, I am not interesting असं म्हणून चल रे anirudhaa असं म्हणून ती anirudhaa ला सुद्धा घेऊन चाललेली असते. आरोही म्हणते, माझं बोलून व्हायचंय अजून, त्यामुळे तुम्ही थांबलात तर बरं होईल. तेव्हा आरोही बाळा नक्की तुला काय बोलायचंय, काय सांगायचंय, anirudhaa विचारतो. मग आता ती म्हणते, हो सांगते बाबा, माझ्या या अवस्थेतून मी बाहेर पडू शकले साठी मी देवाचे किती आभार मानू ना तेच कळत नाहीये. पण या सगळ्यामध्ये एका व्यक्तीने मला खरंच खूप मदत केली आहे आणि ती म्हणजे जानकी. मी जेव्हा जानकी बरोबर असते ना तेव्हा माझं मी सगळं दुःख अगदी विसरून जाते. तेव्हा हे बोलत असताना सर्वांनाच आनंद होतो की आरोही किती प्रेमाने, किती आपुलकीने जानकीबद्दल बोलतीये आणि जानकीने माझ्या आयुष्यातील खरंच खूप मोठी पोकळी भरून काढलीये. जानकी माझा श्वास आहे. अनघा कौतुकाने आरोहीकडे आता पाहू लागते. दुसरीकडे अनिशला आता सुलेखाताईंनी बोलावून घेतलेलं असतं आणि नितीनसुद्धा त्याच्यासोबत असतो. तेव्हा आता अनिश म्हणतो की मला कळतच नाहीये, ऑलरेडी या विषयावर आमचं बोलणं झालंय, मग ती पुन्हा इथे बोलायला का आली ना कळतच नाही. तेव्हा तिला तू नकार दिला होतास का असं नितीन विचारतो. तेव्हा अनिश म्हणतो, हो मी तिला नकार दिला होता, ती सहजासहजी बदलेल असं मला वाटतच नाहीये आणि म्हणूनच मी तिला म्हटलं की मला तुझ्याबरोबर पॅचअप करायचंच नाही. तेव्हा सुलेखाताई आता समजवतात, बाळा अनिश हे बघ, मला माहिती आहे की ईशा खरंच खूप चुकीचं वागली आहे, पण माणसं बदलतात आणि यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे बाळा. आणि माणूस जेव्हा स्वतःच्या चुकातून शिकतो आणि बदलतो ना तेव्हा तो सहसा परत पुन्हा जुन्या वाटेवर कधीही जात नाही. अनिश म्हणतो, तुला काय म्हणायचंय आजी, म्हणजे मी त्या जुन्या वाटेवर जाऊन पुन्हा ईशावर विश्वास ठेवायचा आहे का? तेव्हा सुलेखाताई म्हणतात, असं नाही म्हणायचंय बाळा मला, तिला तू एक चान्स तरी द्यायला हवा. माणसाला आयुष्यात चूक सुधारण्याची एक संधी तर द्यायला हवी ना. त्यावेळी नितीन म्हणतो, अरे अनिश, संसार म्हटल्यावर वादविवाद होणारच. मग आता आमचे वादविवाद कोणत्या लेवलचे होते हे तुम्हाला माहीत आहे ना नितीन अंकल, असं अनिश विचारतो. पुढे आता तो म्हणतो की त्याचा त्रास फक्त मलाच नाही तर तुम्हा सर्वांना सुद्धा झालाय. मग आता नितीन म्हणतो, हो खरं आहे तुझं, पण माझ्यावर विश्वास ठेव अनिश की खरंच ईशा आता खूप बदलल्यासारखी वाटतीये. त्यावेळेला ती चुकीच्या लोकांच्या संगतीत होती, त्यामुळे तिला मिळणारे सल्ले सुद्धा चुकीचे होते. पण आता ती कायम Arundhati बरोबर असते आणि मला तूच सांग बाळा, Arundhati कधी चुकीचा सल्ला आपल्या लेकीला देईल का? कधीच नाही. लेकीला सोड, दुसरं कोणालाही देणार नाही. अनिश म्हणतो की हेच मी तिला अगोदरपासून सांगत आलोय की आईचं जरा ऐकत जा, पण तिला तिच्या आईची किंमत कधीच कळली नाही. सुलेखाताई म्हणतात, पण तिला आता तिच्या आईची किंमत कळली आहे बाळा, आणि वाईट लोकांच्या संगतीचे परिणामसुद्धा तिने भोगले आहेत बाळा. मला असं वाटतं ना, ईशा जे काही म्हणतीये ना त्याचा तू विचार करायला खरंच काही हरकत नाहीये. तेव्हा अनिश म्हणतो, आजी अगं तेव्हा तिलाच डिवोर्स हवा होता आणि डिवोर्सची सर्व प्रोसेससुद्धा आता होऊन गेलीये. ती आत्ता म्हणतीये की पुन्हा आपण एकत्र येऊयात, हे कसं शक्य आहे तूच सांग आजी. ही खेळ चाललाय का? पुन्हा जर आम्ही एकत्र आलो आणि पुन्हा जर ईशाने तशीच नाटकं सुरू केली तर मग आम्ही काय करायचं? त्यावेळी सुलेखा ताई म्हणतात, तुम्ही पुन्हा एकत्र या आणि लग्न करा असं मी म्हणतच नाहीये बाळा. अरे मी काय म्हणतीये की तुम्ही दोघेही पुन्हा एकमेकांशी मैत्री करा, एकमेकांना अगदी पहिल्यापासून समजून घेण्याचा प्रयत्न करा. अरे लगेच नाही, पण थोड्या काळाने तुमच्या लक्षात येईल की तुमची रिलेशनशिप ही कशी डेव्हलप होतीये. तेव्हा सुलेखाताई पुढे अजून एक सल्ला देतात, हे बघ ईशा खरंच बदलली आहे की नाही, तिच्यातील तो बदल तुला आवडतोय की नाही आणि तो बदल पॉझिटिव्ह आहे की नाही या सगळ्याचा तू अगोदर अंदाज घे आणि मगच ईशाला संधी दे. तेव्हा आता अनिश खूप विचार करत असतो. तेव्हा नितीन त्याला समजावतो, अनिश राव तुझं अजूनही तिच्यावर प्रेम आहे ना? मग आता अनिश म्हणतो, प्रेम आहे म्हणूनच तर एवढ्या तिच्या गोष्टी टॉलरेट केल्या होत्या आणि प्रेम होतं ना माझं म्हणूनच तिने डिवोर्स मागितल्यानंतर एवढा त्रास झाला आजी मला, आणि या सगळ्यातून मी आत्ता कुठे बाहेर पडतोय, आता पुन्हा तेच करत बसायचं का? माझं करिअरसुद्धा आहे. सुलेखा ताई म्हणतात, कसं आहे ना अनिश बाळा, माणूस जेन्युअन आहे की नाही हे त्याच्या डोळ्यात कळतं आणि माणसाने कितीही आव आणला ना तरीही त्याचे डोळे कधीही खोटं बोलत नाहीत आणि मला या वेळेला ईशाच्या डोळ्यामध्ये तो खरेपणा दिसतोय. ती खरंच बदलली अनिश, तू एकदा भेट ना बाळा तिला, तू बोल ना तिच्याबरोबर. अनिश आता त्या दोघांचं ऐकत म्हणतो, ठीक आहे तुम्ही म्हणताय ना तर मी भेटेन नक्की तिला, पण यावेळी मी खूप सावध राहणार आहे, मला पुन्हा त्या त्रासातून जायचं नाहीये. तेव्हा नितीन म्हणतो, ओके, पण तुम्ही दोघे एकत्र आलात ना तर आम्हाला आनंदच होणार आहे. तेव्हा अनिश म्हणतो, त्या पुढचं मी नाही सांगू शकत नितीन अंकल, पण मी भेटेन तिला, ईशाशी मैत्री करून तिला समजून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. इकडे आता अनघा आरोही जवळ येते आणि म्हणते, अगं खरंच जानकीबरोबर तू जेव्हा असतेस ना तेव्हा तुला खूप छान वाटतं, हे मी पाहिले खूप वेळा. त्यावेळी आता आरोही म्हणते, हो ना, जानकी आणि माझं असं बॉन्डिंग आहे ना की आम्ही दोघीही एकमेकींशिवाय अजिबात राहू शकतच नाही. पुढे अनघा म्हणते की आयुष्यभर माझ्या मनात ते गिल्ट राहिलं असतं की माझ्यामुळे तुझं बाळ गेलं आणि तुझ्या वाईट अवस्थेला मीच जबाबदार आहे असं मला वाटत राहिलं असतं आणि तू पूर्ण बरी व्हावीस ना अशीच माझी इच्छा आहे आणि तू पूर्ण बरी व्हावी ना यासाठी मी काहीही करायला तयार आहे. त्यावेळी आता आरोही विचारते, खरंच काहीही करायला तयार आहे का तू? तेव्हा अनघा हसते आणि म्हणते, अगं हो, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. तेव्हा आरोही विचारते, खरंच तू मनापासून बोलतीये का हे? मग अनघा हसते आणि म्हणते, हो अगं. तेव्हा आरोही म्हणते, जर तुला असं वाटत असेल ना की मी यामधून पूर्णपणे बाहेर पडावी तर जानकीला मला दत्तक द्याल का? आता असं म्हटल्याबरोबरच अनघाच्या पायाखालची जमीन सरकते, ती तर पूर्णपणे हादरून जाते. तर घरातील सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो आणि सर्वजण विचारतात, काय म्हणतेस आरोही तू हे? अनघाच्या डोळ्यात आता खळकन पाणी येतं. तेव्हा आता अभि हा लगेच पुढे येतो आणि आरोहीला विचारतो, तू हे काय बोलतेस आरोही, तुला तुझं समजतं? तर अनघा एकदम निशब्द असते. यश विचारतो, आरोही तुझं डोकं फिरलंय का, तू काय बोलतीयेस? तेव्हा तू जे ऐकतोस ना तेच मी बोलतीये असं आरोही म्हणते. त्यावेळी आता सर्वजण आरोहीला खूप बोलू लागतात की काय डोक्यात खूळ घेऊन बसलीयेस तू. Arundhati म्हणते, अगं जानकी तुझ्याजवळच असते ना, मग हे काय नवीन आता चाललंय तुझं? तेव्हा आता आरोही म्हणते, कसं आहे ना आई, अहो मला जानकी ही काकू मानते ना, काकू म्हणते ना, आणि मला ती आई म्हणणार नाही, आई मानणार नाही म्हटल्यावर मग आता मी काय करायचं? त्याचवेळी आता आप्पा देखील तिला खूप बोलतात की अनघा अशी कशी दत्तक देईल ग तुला मुलगी तिची. त्यानंतर आता अनघा, तू तर म्हणाली होतीस ना तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे म्हणून, मग कर नाही, देशील ना मला दत्तक, असं आरोही फोर्स करू लागते. तेव्हा अभि म्हणतो, हे बघ आरोही, तू दुसरं काहीही माग, कारण जानकी आमचा जीव की प्राण आहे आणि आम्ही तुला असं दत्तक नाही देऊ शकत, तेव्हा आम्ही तिच्यापासून दूर राहू शकत नाही असं तो पुन्हा पुन्हा म्हणतो. मग आता आरोही म्हणते, कसं आहे ना दादा, हे बघ आपण सर्वजण एकाच घरात राहणार आहोत, मग ती तुमच्यापासून असं कसं लांब राहील? त्यावेळी आता आरोही म्हणते, अनघा बोल ना गं, तू आत्ताच म्हणाली होती ना तुझ्यासाठी काहीही करेल म्हणून, मग ते फक्त बोलण्यापुरतं होतं का, असं आता अनघालाच ती विचारते. आता काहीतरी करण्याची वेळ आलीये, मग तेव्हा तू गप्प का बसलीयेस? तेव्हा अनघा आता म्हणते, मी तयार आहे, मी जानकीला तुला दत्तक द्यायला तयार आहे.
असं म्हटल्याबरोबरच सर्वांच्या काळजाचा ठोका चुकतो. तेव्हा अभि आता रागातच म्हणतो, अनघा तू एकटी हा निर्णय नाही घेऊ शकत, कारण जानकी माझी सुद्धा मुलगी आहे आणि मी तिला कोणालाही देणार नाही. असं म्हणून तो आता रागातच तेथून जातो. तेव्हा अनघा आता आरोहीला म्हणते, मी तयार आहे, मी अभिशी बोलते. आता अनघा खूपच रडत असते. तेव्हा घरातील सर्वजण डोक्यालाच हात लावतात. मग पुढे आता अनघा रडतच म्हणते, कसं आहे ना, जानकीला तुला दत्तक देऊन जर तुझं दुःख हलकं होणार असेल, तुला त्रास होणार नसेल तर मी दत्तक द्यायला तयार आहे. तेव्हा यशला आता खूप टेन्शन येतं, ही आरोही अशी का वागतीये. आता संजनाला मात्र खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आरोही आता गालातच हसते, कारण तिला आता जानकी हवीच असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati चा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आता तेथे काही पत्रकार आलेले असतात. तेव्हा anirudhaala ते दोन शब्द बोलायला सांगतात. मला कुणालाही इंटरव्ह्यू द्यायचा नाही अशा भाषेत तो सर्वांना उत्तेजन त्याला सुनावतात आणि म्हणतात की आत्ता मला समजलं Arundhati मॅम तुम्हाला का सोडून गेले आहेत. त्यानंतर आता पत्रकार तेथून जातात. त्यावेळी आता तुझा हा मास, तुझा हा तोरा मी कसा उतरवतो ना ते तू बघच, पुन्हा कधीही गाऊ शकणार नाहीस असं रागातच anirudh Arundhati ला जणू धमकी देतो. तेव्हा Arundhati म्हणते, माझा पैसा आणि संपत्ती एक वेळ कुणी लुटून नेईल, माझं गाणं कुणीच माझ्यापासून हिरावून घेऊ शकणार नाही. तर आता यशला खूप आनंद होतो की Arundhati ने अगदी चोखपणे उत्तर दिलं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.